श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उत्पत्ती एकादशी ही कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशी तिथीच्या दिवशी साजरी केली जाते. चातुर्मास संपल्यानंतर येणारी ही पहिलीच एकादशी आहे. भगवान विष्णू यावेळी संपूर्ण सृष्टीचा कारभार आपल्या हातात घेतात. यंदा उत्पत्ती एकादशी ही 26 नोव्हेंबरला असणार आहे. 25 नोव्हेंबरला मध्यरात्री 1:01 एकादशीची तिथी सुरू होणार आहे. तर 26 नोव्हेंबरला उत्पत्ती एकादशी साजरी केलेली जाईल. जाणून घेऊया या एकादशीचे महत्त्व आणि कथा. तर तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटनही प्रेस करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कार्तिक महिन्याच्या कृष्ण पक्षात येणाऱ्या एकादशीला उत्पत्ती एकादशी असं म्हणतात. हे व्रत केल्याने शंखोदर तीर्थात स्नान करून भगवंताचे दर्शन घेतल्याने जितके पुण्य प्राप्त होते तितकेच पुण्य प्राप्त होते. तर सत्ययुगात मूर नावाच्या राक्षसाचा जन्म झाला. तो खूप भयानक होता. त्या भयंकर राक्षसाने इंद्रदेवता, आदित्य, वसु, वायू, अग्नी इत्यादींचा पराभव करून सर्व देवांना पळवून लावले. तेव्हा इंद्रांसह सर्व देव भयभीत झाले आणि घडलेली संपूर्ण घटना भगवान शंकरांना सांगितली. मूर राक्षसाच्या भीतीने सर्व देव मृत्यूलोकात भटकत आहेत. तेव्हा भगवान शिवांनी म्हणाले की तिन्ही जगाचा स्वामी आणि भक्तांच्या दुःखाचा नाश करणाऱ्या भगवान विष्णूंकडे जा, तेच तुमचे दुःख दूर करू शकतात. भगवान शंकरांचे असे शब्द ऐकून सर्व देव क्षीरसागरात पोहोचले. श्री विष्णू निद्रावस्थेत असलेले पाहून सर्व देवतांनी त्यांचे स्मरण केले. देवांच्या रक्षणाकरता मधुसूदन तुम्हाला नमस्कार, आमचे रक्षण करा. असुरांच्या भीतीने आम्ही तुमच्याकडे आश्रयाला आलो आहे. राक्षसांनी आमच्यावर विजय मिळवला आहे. स्वर्गातून आम्हाला नष्ट करण्याचे ठरवले आहे. आम्ही सर्व देव इकडे तिकडे धावत आहोत. आम्हा सर्वांचे त्या राक्षसापासून रक्षण करा. इंद्रदेवांचे शब्द ऐकून भगवान विष्णू म्हणू लागले की हे इंद्र, तो मायावी राक्षस कोण आहे ज्याने सर्व देवांवर विजय मिळवला आहे? त्याचे नाव काय आहे? त्याच्याकडे किती शक्ती आहे आणि तो कोणाच्या संरक्षणाखाली आहे आणि त्याचे स्थान कोठे आहे हे सर्व सांगा. भगवंतांचे असे शब्द ऐकून इंद्रदेव म्हणाले, भगवान, प्राचीन काळी नदीजंग नावाचा एक राक्षस होता. त्याला मूर नावाचा एक अतिशय शूर मुलगा जन्मास आला आणि त्याचे चंद्रावती नावाचे नगर आहे. त्याने सर्व देवतांना स्वर्गातून हाकलून दिले आहे आणि त्या ठिकाणी आपला अधिकार स्थापित केला आहे. त्याने इंद्र, अग्नी, वरुण, यम, वायू, ईश, चंद्र, नैऋत इत्यादींचं स्थान घेतले आहे.
हे शब्द ऐकून भगवान विष्णू मी लवकरच त्यांचा वध करीन असं म्हणाले आणि तुम्ही सर्व चंद्रावती नगरीत जा असे म्हणत प्रभूसह सर्व देव इंद्रावती नगरीच्या असे म्हणत सर्व देव प्रभूंसह चंद्रावती नगरीच्या दिशेने निघाले. त्यावेळी मूर राक्षस आपल्या सैन्यासह रणांगणात गर्जना करत होता. त्याची भयंकर गर्जना ऐकून सर्व देव भयभीत झाले आणि सर्व दिशांना पळू लागले. तेव्हा भगवान श्रीहरी विष्णू स्वतः रणांगणात आले आणि तेव्हा असुरही शस्त्रे आणि चिलखतं घेऊन त्यांच्याकडे धावले. भगवान श्रीहरी विष्णूंनी बाणांनी वार केले. अनेक राक्षस मारले गेले, परंतु मूर राक्षस जिवंत राहिला. त्याचे शरीर छिन्न विच्छिन्न झाले होते, पण तो लढत राहिला. त्याचे युद्ध 10 वर्ष चालू राहिले, परंतु मुराचा पराभव झाला नाही. थकून भगवान बद्रिकाश्रमाला गेले आणि हेमवती नावाची एक सुंदर गुहा होती. भगवान विसाव्यासाठी आत गेले. ही गुहा 12 योजना लांब असून तिला एकच दरवाजा होता. भगवान विष्णूंनी योगनिद्रेच्या अधीन झाले आणि मोर देखील मागे गेला आणि भगवंतांना झोपलेले पाहून त्यांना मारण्यास तयार झाला. तेव्हा भगवंतांच्या शरीरातून एक तेजस्वी देवी प्रकट झाली आणि देवीने मूर राक्षसाला आव्हान दिले, त्यांच्याशी युद्ध केले आणि त्यांचा अंत केला. जेव्हा श्रीहरी विष्णू योगनिद्रेच्या कुशीतून जागे झाले तेव्हा सर्व काही जाणून घेतल्यावर त्यांनी देवीला सांगितलं की तुझा जन्म एकादशीच्या दिवशी झाला आहे, म्हणून तुझी उत्पन्न एकादशी या नावाने पूजा केली जाईल. तर अशा पद्धतीने उत्पत्ती किंवा उत्पन्न एकादशीची ही कथा आहे. तर तुम्ही व्रत नाही केले तरी पण चालेल, पण ही कथा नक्की ऐका. आणि तुम्हाला ही कथा कशी वाटली, आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करा. यामुळे काय होईल, मी जे कुठलेही नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ चॅनलवरती अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला येईल आणि तुम्ही माझे कुठलेही व्हिडिओ मिस करणार नाही. त्यासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. आजच्यापुरतं एवढंच. भेटूया अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.